स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची जोरदार तयारी भाजपनं सुरू केली, कारण बुधवारी सांगली जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते अण्णा डांगे यांची दोन मुलं आणि समर्थकांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपमध्ये प्रवेश दिलाय. 23 वर्षानंतर प्रवेश म्हणजे डांगे यांची ही भाजपात झालेली घरवापसीच म्हणावी लागेल. जनसंघातून राजकीय जीवनाची सुरुवात करणारे अण्णा डांगे गेल्या 2 दशकांपासून राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत होते. यापाठोपाठ सांगलीतील आणखी कोणी भाजपात प्रवेश करणार का या प्रश्नावर तुम्हाला जो प्रवेश अपेक्षित आहे तो आमच्या मनामध्ये सध्या तरी नाही असे सांगत फडणवीस यांनी जयंत पाटील यांच्या पक्षांतराच्या चर्चांवर पूर्णविराम लावला आहे. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयात आयोजित कार्यक्रमात अण्णा डांगे यांनी आपल्या मुलांसह म्हणजे चिमन व विश्वनाथ यांच्यासह भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह अन्य भाजप नेते उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, annasaheb dange यांचा प्रवेश म्हणजे घरवापसी आहे. भाजपच्या जडणघडणीत ज्यांनी मोलाचा वाटा उचलला ते परत पक्षात आलेत. मी नागपूरचा महापौर असताना अण्णांनी टँकरमुक्त महाराष्ट्र प्राधिकरणात मला सदस्य म्हणून घेतलं होतं. तो प्रयोग ताकदीनं महाराष्ट्रभर राबवण्यात आला होता. गोपीनाथ मुंडे आणि इतर नेते अण्णांशी चर्चा केल्याशिवाय काहीही निर्णय घेत नव्हते. भाजपमध्ये फेरप्रवेश करताना अण्णा डांगे यांनी आपले मन मोकळे केले. ते म्हणाले, आपले मेहुणे गोपीनाथ मुंडे यांना पुढे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करायचे असं प्रमोद महाजन यांच्या मनात आलं आणि तेव्हापासून माझा छळ सुरू झाला. त्यामुळे मी भाजपा सोडून गेलो. अण्णा डांगे यांच्या वक्तव्यावर बोलताना मुख्यमंत्री म्हणाले, अण्णा डांगे हे भाजपमधून राष्ट्रवादीत गेले त्याचे शल्य अनेक वर्ष गोपीनाथ मुंडे यांच्या मनात होते. मात्र डांगे अन्य पक्षात गेले तरी त्यांनी आपला मूळ विचार सोडला नाही. भाजप हे घर आहे हीच भावना त्यांची नेहमी राहिली. घरची व्यक्ती घरी आल्याचा आनंद आहे असेही मुख्यमंत्र्यांनी म्हणत अण्णा डांगेंचे स्वागत केले. अण्णांच्या प्रवेशावेळी मुख्यमंत्र्यांना एक प्रश्न विचारण्यात आला. सांगलीतून अनेकांचा भाजपमध्ये प्रवेश होतोय, अजूनही काही प्रवेश सांगलीतून अपेक्षित आहे का, असा प्रश्न फडणवीसांना विचारण्यात आला. अजूनही काही प्रवेश सांगलीतून अपेक्षित आहेत का, असा प्रश्न फडणवीस यांना विचारण्यात आला. त्यावर ते म्हणाले, तुम्हाला जो प्रवेश अपेक्षित आहे तो आमच्या मनामध्ये सध्या तरी नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.